VANSH NEWS, दलित पीडित व शोषित जनतेचा खणखणीत आवाज. नागपूर जिल्ह्यातील koradi_mahagenco 660 मुख्य प्रवेशद्वारावर koradi येथील 94 आणि खापरखेडा येथील 92 pragat_kushal prashikshanarthi यांचे आमरण उपोषण सुरू झाले आहे. 3 वर्षाचे प्रशिक्षण पूर्ण होऊनही कित्येक प्रशिक्षणार्थी हे मागील 10 ते 15 वर्षापासून 16,000 रुपये मानधनावर महाजेनको प्रकल्पामध्ये कार्यरत असून त्यांना ऑनलाईन परीक्षा न घेता थेट प्रकल्पामध्ये टेक्निशियन 3 पदावर सहभागी करून घ्यावे या मागणीसाठी महाराष्ट्र राज्य pragat_kushal prashikshanarthi महाजेनको कृती समिती koradi वीज प्रकल्प समितीचे अध्यक्ष आकाश भाऊ मोजे यांच्या नेतृत्वाखाली नरेंद्र भांगे, चेतन मेश्राम, राजकुमार सोनेकर, किशोर भादे, राहुल वाघ, संजय वाखलकर हे आमरण उपोषणामध्ये सहभागी झाले आहेत. pragat_kushal prashikshanarthयांना टेक्निशियन 3 या पदावर जोपर्यंत घेत नाही तोपर्यंत आमरण उपोषण सुरू राहील असा इशारा आकाश भाऊ मोजे यांनी VANSH NEWS चॅनलच्या माध्यमातून महाजेनको प्रशासनाला दिला आहे.
नमस्कार, मी आज वंशावाजमध्ये बोलतोय. आज बाबासाहेब आंबेडकर, शिवाजी राजे तसेच महात्मा गांधी आणि माझे संपूर्ण प्रकल्पग्रस्त यांना साक्षी ठेवून आज इथे आमरण उपोषण करीत आहे. जोपर्यंत मला न्याय मिळणार नाही तोपर्यंत मी हे जागा सोडणार नाही. इथे माझा प्राण जाईल किंवा काय होईल तरी मला इथून उचलायचं नाही. मी इथे मरेल तरी चालेल, पण आज इथे फाईल होईल म्हणजे फायनल होईल, सगळ्यांना न्याय मिळेल आणि हे मिळून देऊनच आपण या सरकारला थांबून टाकून आपण, पण हे आपण न्याय मिळूनच आज काय होऊन जाय, आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. हे महानिर्मित कंपनी आमची जागा घेऊन आम्हाला जागा घेतली, आमची शेती घेतली, आज आमचा जीव घ्यायला निघाले आहे. आम्ही जीव देतो त्याले, मागून राहिले ना, आम्ही जीव देतो त्यांना, पण आम्हाला जर आमची हक्काची नोकरी भेटली नाही तर इथंच आम्ही प्राणत्याग करेल, पण आम्ही समोर घरची वाट पकडणार नाही.
koradi_mahagencoच्या 660 प्रवेशद्वारावर या ठिकाणी pragat_kushal prashikshanarthi आजपासून आमरण उपोषणावर बसलेले आहेत आणि त्यांची नेमकी मागणी काय आहे? महाराष्ट्रभरात जेवढे काही पॉवर प्लांट आहे त्या प्रत्येक पॉवर प्लांट मध्ये आज pragat_kushal prashikshanarthi जवळपास 2200च्या वर प्रशिक्षणार्थी आहेत. मात्र काहींचं वय 45 वर गेलेलं आहे. कुशल प्रशिक्षणार्थी जे प्रशिक्षण होतं ते संपल्याच्या नंतर काही लोकांचं असं वाटतं की त्यांचं म्हणजे वय झालं त्याच्यामुळे महानिर्मिती कंपनी त्यांना काढून टाकणार तर नाही ना, ही एक भीती आहे. त्याचबरोबर जे प्रकल्पग्रस्त आहेत ज्यांच्या परिवाराच्या शेकडो एकर जमिनी koradi महाऔष्णिक विद्युत केंद्राने संपादित केल्या, मात्र त्यांच्या परिवारातील जे बेरोजगार युवक आहेत त्यांना कुठेतरी न्याय मिळाला नाही, त्यांना नोकरीची अपेक्षा आहे आणि कुठेतरी या pragat_kushal प्रशिक्षणार्थ्यांच्या मागणीकडे महाजेनको प्रशासनाचं दुर्लक्ष होत आहे असा आरोप करत या ठिकाणी आता आमरण उपोषणावर pragat_kushal प्रशिक्षणार्थी बसलेले आहेत. आज आपण चर्चा करणार आहोत pragat_kushal प्रशिक्षणार्थी कृती समितीचे उपाध्यक्ष भांगेजी. भांगेजी, सर्वात आधी तर तुमचं VANSH NEWSवर हार्दिक स्वागत आहे. आजपासून आपण आमरण उपोषणावर या ठिकाणी आपली पूर्ण टीम या ठिकाणी बसलेली आहे, तर काय तुमच्या मागणी आहे?
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीला मी विनम्र अभिवादन करतो. आज आम्ही ते सर्व प्रकल्पग्रस्त आमच्या न्याय हक्काच्या मागण्यासाठी इथे बसलेलो आहे. महानिर्मिती कंपनीने आमची जमीन 1972-84 या वर्षापासून संपादित केलेली आहे. आमचा संपूर्ण रोजगार महानिर्मिती कंपनीने घेतला. त्या मोबदल्यात आम्हाला त्यांनी नोकरी देण्याचा दावा केलेला होता. आम्हाला कलेक्टर सरांनी त्याविषयी सर्टिफिकेट दिलेलं आहे की ज्या प्रकल्पग्रस्तांची शेती महानिर्मिती कंपनीने घेतलेली आहे त्यांना शासकीय सेवेमध्ये सामावून घेण्यात यावे. हे कलेक्टर साहेबांनी दिलेले असून सुद्धा महानिर्मिती कंपनी आमच्यावरती अन्याय करत आहे. आम्हाला नुसतं प्रशिक्षणार्थी म्हणून वर्षानुवर्ष, कुणाला 10 वर्ष झालेले आहे, कुणाला 15 वर्ष झालेले आहे, प्रशिक्षणार्थी म्हणून ठेवलेलं आहे. पण आजपर्यंत त्यांना जे आमची हक्काची नोकरी आहे ती नोकरी अजून त्यांनी दिलेली नाही. आमच्या सरकारकडे आणि महानिर्मिती कंपनीकडे एकच मागणी आहे, आमची जमीन घेतली, रोजगार घेतला, आता आमच्या जीव सुरू आहे का?
आपल्याला किती वर्ष झाले?
जर आणखी शेतीच्या मोबदल्यात आम्हाला नोकरी नसेल देत तर आमची तुम्ही शेती परत करा, कारण की आम्ही जगू कशावरती? आमचा रोजगाराचा प्रश्न आहे. आमच्या मागे आमची आई वडील, मुलं बाळं, बहिणी, सर्व घर परिवार आमच्या जीवावर आहे. तर आम्हाला इथे 15,000 रुपये नुसतं मानधनामध्ये जर आयुष्यभर घासून घेणार असेल तर आमचा परिवार कोण पोसणार आहे? याची दखल महानिर्मिती कंपनीने घ्यावी. जर महानिर्मिती कंपनीने आमच्या जर मागण्या पूर्ण केल्या नाही तर आमच्या शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही इथेच राहू. आम्ही हे उपोषण सोडणार नाही जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही. आम्हाला लेखी आश्वासन सुद्धा नको. आम्हाला जोपर्यंत महानिर्मिती पूर्ण करत नाही की या सर्व प्रकल्पग्रस्तांना आम्ही तंतोतंत तीन म्हणून सामावून घेतो, असं जोपर्यंत ते लोक देत नाही तोपर्यंत आम्ही एकही प्रकल्पग्रस्त इथून उठणार नाही. आमच्या जीवाची कुठल्याही गोष्टीची हानी झाली त्याला महानिर्मिती कंपनी जबाबदार.
या ठिकाणी प्रकल्पग्रस्तांचं युवा नेतृत्व आहे आकाश भाऊ मोजे, त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी pragat_kushal प्रशिक्षणार्थी आज या ठिकाणी जवळपास विद्युत केंद्र 660 आणि 210 मध्ये जवळपास 94च्या आसपास संख्या आहे. हे सर्व या ठिकाणी कोराडी महावस्ती 660 मेगावॅट प्रवेशद्वारावर या ठिकाणी उपोषणावर बसलेले आहेत. आज खास करून त्यांचे जे नेते आहेत आकाश भाऊ मोजे हे सुद्धा आमरण उपोषणावर बसले आहेत. तर नेमकं आपण जाणून घेऊया की त्यांच्या मुळात मागण्या काय आहे. आकाश भाऊ, सर्वात आधी तर तुमचं VANSH NEWSवर हार्दिक स्वागत आहे. त्या मागणीकडे कुठेतरी महाजेनको प्रशासनाने तुमच्याकडे दुर्लक्ष केलेलं असं तुम्हाला वाटतंय का?
बघा, मी आज मला 8 वर्ष झाले प्रशिक्षण मी पूर्ण करत आहे. आमचे पोरं सकाळी 8 वाजतापासून 5:30 वाजेपर्यंत कार्यरत आहे. पुन्हा कोणत्याही यांच्या मागण्या आल्या, थंब करा किंवा फेस रिडिंग करा, याच्या महाजनकोच्या जेवढ्याही मागण्या आहेत त्या आम्ही पूर्ण करतो. आज मी वारंवार पत्र दिले आहे महाजनकोला, हेड ऑफिसला किती मिटिंग लावली आहे, त्या मीटिंग मध्ये प्रधान सचिव, ED, MD या सगळ्यांनी माझ्या बोलण्याचं फक्त बोलणं ठरवलं, पण आजपर्यंत कोणती भूमिका याच्यावर घेतली नाही,
म्हणजे सकारात्मक प्रतिसाद जो महाजेनको प्रशासनाकडनं मिळायला पाहिजे तर तो तुम्हाला
तो मिळाला नाही. आणि ज्यावेळेस जेव्हा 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 मी त्यांच्याकडे गेलो तेव्हा तेव्हा त्यांचं एकच म्हणणं पडलं, 2 दिवसात जाहिरात काढीन, तुम्ही लागून जाल, मी यांची तिन्ही कंपन्याचं हे करीन, त्याच्यानंतर तिन्ही कंपन्यांमध्ये तुम्हाला लावून देईन.
आता
या गोष्टी MD साहेबांनी म्हटलंय, पण आजपर्यंत या गोष्टी कोणत्याही झाल्या नाही. आणि जाहिरात जे काढतात ते जाहिरात फक्त त्याच्यात जे पोरं आहे आपले बाकीचे ते पोरं लागून जातात, पण आमचे prakalpgrast हे थांबवत आहे. आमचे prakalpgrast आहे 8वी किंवा 10वी किंवा 12वी हे शिकलेले पोरं आहे, त्यांना कम्प्युटराईज पेपर द्यायला लावतात. आज त्या पोराला
आता सध्या ऑनलाईन भरती जिकडे तिकडे काढलेली आहे आणि महाजेनको, महावितरण, महापारेषण तिन्ही मध्येही ऑनलाईन भरती निघत आहे. असं असताना तुम्ही जसं म्हणता की बा जे आम्ही मुळात जे prakalpgrast आम्हाला कुठलीही परीक्षा आमच्याकडनं न घेता आमची थेट प्रगत म्हणजे टेक्निशियन 3 म्हणून आम्हाला तुम्ही सामावून घ्या अशी तुमची मागणी आहे.
बरोबर बरोबर हीच मागणी आमची. आम्हाला कसं आहे, त्यावेळेस आम्हाला prakalpgrast certificate जेव्हा दिली होती त्यावेळेस नमूद केलं होतं त्यांनी, त्या सर्टिफिकेटचा आजही उल्लेख आहे इथे महाजनकोमध्ये आणि आमच्या सर्टिफिकेटवरही आहे की यांची जमीन घेतली आम्ही तुम्हाला नोकरी देऊ, पण आज या परीक्षा देऊन आम्हाला फसवणूक करून आले आणि आम्हाला देऊन नाही राहिले. आज 15,000 मध्ये काय होते, आज आम्हाला 3-3 पोरं आहेत, 4-4 पोरी आहे आणि त्याच्यामध्ये त्या पोरीचं लग्न करतो म्हटलं का त्यासाठी पैसे नाही. आज 15,000 देऊन राहिले, त्यात फक्त आमच्या जे उदरनिर्वाह होते घरचं चालते फक्त, त्याच्यानंतर सीपीएफ नाही, PF नाही, मेडिकल नाही.
खर्च चालू.
आज 2 पोराला लागून गेलं, त्याला अँब्युलन्स नाही भेटत, त्याला नेत नाही कोणी दवाखान्यामध्ये, तो तिथेच पळून जातो, आपोआपच जातो आणि हे करतो. म्हणजे आमच्याकडे दुर्लक्ष पूर्ण महाजनकोकडे आहे.
ते महाजेनको प्रशासनाकडनं जे स्कीम निघाली होती प्रकल्पग्रस्तांसाठी, तर त्यांच्या मुलांना रोजगार प्राप्त व्हावा pragat_kushal_prashikshanarthi म्हणून जे स्कीम निघाली त्या स्कीमचा खरोखर प्रकल्पग्रस्तांना फायदा होत आहे की खरोखर नुकसान आहे?
बरं, मला एक सांगा साहेब, प्रशिक्षणार्थी म्हणजे 3 वर्ष किंवा 2 वर्ष ठीक आहे, आज 15-15 वर्ष पोरं प्रशिक्षण देऊन झाले,
म्हणजे 15-15 वर्ष होऊन गेले तरी प्रशिक्षण संपूर्णच नाही राहिलं.
सगळं नाही राहिलं, पूर्ण म्हणजे डिग्री घेऊन या म्हणते ते, पूर्ण डिग्री घेऊन या आणि त्यानंतर सी बोलते.
म्हणजे आयुष्यभराचं तुमची डिग्री घेऊन घ्या.
हा, तर सी बोलते का तर माहित नाही आता, सीच बनेल मला असं वाटतं. आता 15 वर्ष कोण हे होते प्रशिक्षण, एका वर्षात प्रशिक्षण, 2 वर्षाचं, 3 वर्षात ठीक आहे, त्याच्यानंतर प्रशिक्षण कोणी घेते का हो? आता वितरण पारेषण 2 वर्षाचं किंवा 3 वर्षाचं त्यांना प्रशिक्षण देऊन त्यांना क्लास 1ची जागा देण्यात येते. मग जनरेशन मध्येच का? जनरेशन मध्ये का असं जीआर काढलं की 15 वर्ष, 16 वर्ष त्यांचं हे घ्या म्हणून का बरं मागलं नाही आम्हाला असं? हे मारणं चुकीचं आहे यांचं. घर घेतलं, शेती घेतली, आता फक्त मरण मागून लागते आणि जायला तयार आहोत. आज त्याच्यासाठी इथे बसलो. आज आम्ही त्याला मरण देतो, पण आधी इथे उठणार नाही. काय म्हणणं आहे?
या भागातील लोकनेते चंद्रशेखर बावनकुळे हे सुद्धा एक प्रकल्पग्रस्त कुटुंबातून उभं आलेले आणि त्यांच्या माध्यमातून कित्येक प्रकल्पग्रस्त परिवाराला न्याय मिळाला, त्यांना नोकरी मिळाली, कुठेतरी एक आर्थिक आधार मिळाला त्यांना स्वयंरोजगाराचा.
बरोबर साहेब.
असं असताना आता पुढे बावनकुळे साहेबांकडे तुम्हाला अपेक्षा काय आहे?
बघा साहेब, जेव्हापासून मी लागलो, माझ्या साहेबांनी, आदरणीय बावनकुळे साहेबांनी 16,000 फक्त स्टायपंड, सॉरी 6,000 स्टायपंड होतं, त्याच्यात 16-17 हजार स्टायपंड बावनकुळे साहेबांनी दिलं त्यांच्या कारकिर्दीत. आणि आज जर ते एनर्जी मिनिस्टर झाले असते तर आमचं भलं झालं असतं असं मला खात्री आहे आणि आमच्या सर्व परिवाराला खात्री आहे. ते झालंच असतं. आणि हे होईल.
Pragat_kushal_prashikshanarthi जे आता प्रशिक्षण घेऊन आले, कुणी 10 वर्ष, कुणी 15 वर्ष, तर हे खरोखर परमनंट होणार आहेत का? तुम्हाला काय आशा आहे?
याची आशा मला अजिबात नाही आहे, कारण की प्रशासन याला मान्य करत नाहीये. हे म्हणते परीक्षा द्या, त्याच्यानंतरच आम्ही
म्हणजे प्रकल्पग्रस्तांच्या डोळ्यामध्ये हे धुळफेक आहे,
धूळफेक आहे, पूर्ण धूळफेक आहे. आज 45 वर्षाचा पोरगा झाला तर त्याला डायरेक्ट टर्मिनेट करतात आणि त्याला 15,000 मध्ये ठेवतात, बाकी काहीच नाही.
टर्मिनेट करणार. तर आता तुम्ही आता आमरण उपोषणावर आजपासून बसला, तुमच्या मागण्या जर पूर्ण नाही झाल्या तर तुम्ही काय करणार?
बस, हो. आम्ही इथंच काम करणार आहे, पण इथले उठणार नाही.
आहे का संदीप मांडवकर, आपण त्यांच्याशी सुद्धा बोलणार आहोत. संदीप भाऊ, या ठिकाणी आता हे प्रकल्पग्रस्तांचं नेतृत्व आणि तुम्ही सर्व प्रशिक्षणार्थी आता आमरण उपोषणाला आजपासून सुरुवात केली, तर तुमची मागणी काय आहे, तुम्हाला काय वाटतं?
नाही, आम्हाला असं म्हणणं आहे, गेल्या 10 वर्ष एका दशकापासून तिन्ही ऊर्जा खातं हे नागपूर जिल्ह्याला मिळालेलं आहे. तीन मंत्री आपल्या नागपूर जिल्ह्याला म्हणजे एका मागोमाग भेटले, तरी सुद्धा आपल्या विदर्भातील TPS म्हणा किंवा महाराष्ट्रातील प्रत्येक TPS याच्यामुळे या म्हणजे प्रकल्पग्रस्तांना जे न्याय मिळाला पाहिजे त्यापासून खूप वंचित राहिलेले आहे. आपल्या त्या म्हणजे त्या आपण नेहमी अध्यक्षाच्या माध्यमातून, सर्वांच्या माध्यमातून आपण मुंबईला मिटिंगा लावल्या आहे, सर्वांशी आपण एकामागे एक त्यांच्या चर्चा झाल्या, पण ते कसं आहे, फक्त टाळाटाळ करून न्याय देतो, आम्ही हे करतोय ते करतोय, फक्त आश्वासन देऊन प्रकल्पग्रस्तांची फक्त फसवणूक करताय. त्या फसवणुकीला कुठेतरी आळा बसावा म्हणून आज प्रत्येक TPS मधले जे काही प्रकल्पग्रस्त आहेत ते खूप हे झाले आहे. चिमणी आंदोलन केलं, चिमणी आंदोलन झालं त्यावेळेस चंद्रपूरचं चिमणी आंदोलन झालं विदर्भातून, त्यावेळेस पण प्रशासनाने फक्त उतरापुटी टाळाटाळ केली आणि त्यानंतर म्हणाले की आमचे अपमान झाल्याबद्दल, असे ऊर्जा मंत्री म्हणाले होते महाविकास आघाडीचे. त्यानंतर त्याच्या अगोदरही झालं होतं, 2019ला जे उपोषण झालं होतं ते करोनामुळे आम्हाला उठवण्यात आलं. म्हणजे ज्यावेळेस असं काही होतं त्यावेळेस एक वेगळी स्ट्रॅटेजी
म्हणजे ज्या ज्या वेळेस जे pragat_kushal_prashikshanarthi उपोषण किंवा आंदोलन करतात त्या त्या वेळेस कुठेतरी काहीतरी त्यांना म्हणजे बेवकूफ बनवण्याचं षडयंत्र प्रशासनाकडनं होते आणि तुमची दिशाभूल होते.
करतात करतात हा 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 होत असते. आणि हा आता महाजनको आता हे करता, महाजनको म्हणतात की 350 आमच्याकडे प्रकल्प, 3500 प्रकल्पग्रस्त आमच्याकडे आहे, 3000 तर हे म्हणतात. पण ऍक्च्युअल मध्ये जर मंत्र्यांना हे माहित नाही राहत, काही अर्ध्यापेक्षा जास्त काही लागून गेलेलं आहे, काही नाही आहे. तर आमची मागणी अशी आहे की नॉन टेक्निकल आणि टेक्निकल हे असे दोन पार्ट्स यांनी उभे केलेले आहे महाजनकोनी. तर टेक्निकल आणि नॉन टेक्निकल यांच्या कॅटेगरीनुसार ज्या गोष्टी जिथे लागतात त्या माध्यमातून त्या त्या पर्टिक्युलर हे घेऊन सर्वांना सरळ सरळ सेवेत आतमध्ये घेण्यात यावं. महाजनको म्हणजे महापारेषण आणि महानिर्मित, महापारेषण आणि महावितरण यांच्यामध्ये यांचा एक रूल आहे, 3 वर्षाची जे सेवा करतात म्हणजे वीज सेवक म्हणून घेतात, त्यानंतर त्यांना परमनंट केलं जातं, टेक्निशियन 3 वर दिलं जातं. त्याच अनुषंगाने महाजनको का नाही करू शकत? कारण ऊर्जा खातं एकच आहे, कोणी एक मावशीचं एक आईचं असं तर काही हिस्सा नाहीच आहे. त्यामुळे सर्वांनी एकसारखं सर्वांना समान अधिकार देऊन या सर्व गोष्टी घेतल्या पाहिजे, असा आमचा सर्वांचा सर्व प्रकल्पग्रस्तांचा एक निर्धार आहे.
तर आपण बघू शकता की वीज प्रकल्पामध्ये तीन कंपन्या आहेत, महानिर्मिती, महावितरण आणि पारेषण. महावितरण आणि पारेषण मध्ये 3 वर्षात एखाद्या pragat_kushal प्रशिक्षणार्थीने प्रशिक्षण पूर्ण केलं तर त्याला सरळ क्लास 4च्या जागेवर कुठेतरी थेट सामावून घेऊन जायला आहे. मात्र कुठेतरी महानिर्मिती कंपनी अद्यापही आपलं धोरण डिसाईड करू शकली नाहीये. या pragat_kushal प्रशिक्षणार्थी जे प्रकल्पग्रस्त आहेत, प्रकल्प बाधित आहेत, यांच्या भविष्याचं पुढे काय? यांना तर तुम्ही सेवेमध्ये सामावून घेणार की नाही घेणार, किंवा त्यांच्याकडे त्यांच्या भविष्यासाठी काय उपाययोजना आहे की यांनी म्हणजे मरेपर्यंत शेवटपर्यंत फक्त प्रशिक्षणच पूर्ण करावं, हीच एक आता मागणी घेऊन या ठिकाणी आता आमरण उपोषणावर या ठिकाणी प्रशिक्षणार्थी बसलेले आहेत. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये जोपर्यंत महाजेनको प्रशासन या संदर्भामध्ये pragat_kushal प्रशिक्षणार्थी किंवा प्रकल्पग्रस्तांच्या बाबतीमध्ये आपलं ध्येय धोरण डिक्लेअर करत नाही, त्यांना थेट नोकरीमध्ये टेक्निशियन 3 म्हणून सामावून घेत नाही, तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही, आमचा जीव गेला तरी चालेल, असा या ठिकाणी कडक इशारा आकाश भाऊ मोजे मालगेती आणि मांडवकर यांनी या प्रकल्पग्रस्ताच्या वतीने दिलेला आहे. तोपर्यंत आपण बघत राहा VANSH NEWS channel. Sunil Salve, मुख्य संपादक VANSH NEWS, थेट 660 कोराडी प्रवेशद्वारावर.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.